बातमी पंतप्रधान Narendra Modi यांच्या वाराणसी दौऱ्यासंदर्भातील. लोकसभा निकालानंतर पंतप्रधान Narendra Modi यांचा हा पहिलाच वाराणसी दौरा असणार आहे. पंतप्रधान Narendra Modi आज वाराणसी दौऱ्यावरती आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान Narendra Modi यांचा हा पहिलाच दौरा आहे. वाराणसी दौरा आज पंतप्रधान Narendra Modi यांचा असणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अंकिता बडवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अंकिता, आज पंतप्रधान Narendra Modi यांचा हा वाराणसी दौरा असणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निकालानंतर हा पहिलाच दौरा, सविस्तर तपशील.
अ, नक्कीच तेजस, अ, लोकसभा निकालानंतर सलग तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान Narendra Modi पहिल्यांदाच वाराणसीत म्हणजे त्यांच्या लोकसभा मतदान मतदारसंघात अ, जाणार आहेत. अ, त्यानंतर अ, पंतप्रधान देशातील ब्याण्णव पूर्णांक सहा दशलक्ष लाभार्थी अ, शेतकऱ्यांसाठी वीस हजार कोटी रुपयांचा पी एम किसान योजना, पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता जारी करणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. तसंच कृषी सखी म्हणून प्रशिक्षित अ, केलेल्या तीस हजारांपेक्षा जास्त बचत गटांना पंतप्रधान अ, प्रमाणपत्रे वित-, अ, वितरित करणार असल्याची माहिती देखील अ, सांगण्यात येते.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.